श्री स्वामी समर्थ. तर बघा, भरपूर दिवसापासून ताईंनी ह्या सोफ्याची, सिंहासनची, आसनाची इन्क्वायरी केली होती आणि हे प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंचे बुकिंगचे सुद्धा होते, पण प्रकट दिनच्या वेळेस अचानक एवढे तयार झाले नाहीत. तर सध्या बघा आपल्याकडं स्वामींसाठी सिंहासन असतं म्हणजे बघा एकदम मऊ गादी आपण कसं बनवतो आणि स्वामींना बघा रात्री देवघरामधून तुम्ही बाहेर ठेवू शकता असं सिंहासनावरती स्वामींना आराम करण्यासाठी. कारण भरपूर ताईंनी बघा ह्याची डिमांड केली होती. तर बघा आपण हे स्वामींसाठी सुंदर असे बघा छोटे छोटे सिंहासन बनवून घेतलेले आहेत. हे बघा सुंदर असे लोड सुद्धा आहेत आणि 7 इंच, 6-7 इंच आणि 5 इंच मूर्तीचा हा सोफा आहे बरं का. छोटासा सिंहासन, ह्याला आसन म्हणतात. तर तुम्ही ह्याच्यामध्ये 5 इंच आणि 7 इंच मूर्ती ठेवू शकता. तर ही बघा ही जी मूर्ती आहे ही 7 इंचाची आहे, ह्या मूर्तीसाठी आहे बरं का ताई. खूप छान आहे, धन्यवाद ताई.
सांगलीवाल्याला फोन कर.
ज्यांना हवे आहे ते लवकर बुकिंग करा, कारण ऑलरेडी बघा 60 ते 70 जे काय सिंहासन आहे ते बुकिंगचे आहेत. कारण फोटोवरती बऱ्याचशाच ताईंनी बुकिंग केले होते आपल्याकडं. त्यात बघू शकता ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे जो की बघा थोडासा असा येल्लो टाईपमध्ये मस्टर्ड कलर आहे, खूप सुंदर आहे बरं का. हे बघा हे जर काम तर तुम्ही बघू शकता, पाठीमागं पण बघा खूप सुंदर काम आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा 7 इंच मूर्ती बसते. आणि ज्यांना जो जो कलर हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. प्राइस तुम्हाला मेसेज केल्यावरती समजेल. ज्यांना स्वामींना रात्रीचं बघा निवांत आराम करण्यासाठी स्वामींना आपण ह्याच्यावर ठेवू शकतो, किंवा अगदी स्वामींना ह्याच्यावरती तुमचं ऑफिस आहे किंवा तुमच्या शॉपमध्ये स्वामींची मूर्ती आहे तर तुम्ही तिथं सुद्धा शॉपमध्ये स्वामींना आसनावर ठेवून खाली असा दिवा agarbatti लावू शकता. आता ज्यांचं देवघर आहे पण घ्यायचंय सिंहासन, अशाने काय करायचं तर बघा संध्याकाळच्या वेळेस स्वामींना तुम्ही या सिंहासनावरती आराम करण्यासाठी झोपण्यासाठी ठेवू शकता. मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, ज्यांना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता स्वामींची बघा 1 फूट मूर्ती जशी माझ्या देवघरामध्ये आहे त्या 1 फूट मूर्तीची बघा स्वामींचे सुंदर असे मोठ्या साईजमध्ये आसन आहे. कलर 2 आहेत. ताई तुम्हाला मेसेज केला होता, रिप्लाय नाही आला. मिळेल लगेच मेसेज पुन्हा करा, रिप्लाय मिळेल. कारण आपल्याकडे बघा लाईट पण नव्हती आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, सकाळपासून लाईट नव्हती, आत्ता आलेली आहे. प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा बुकिंग करा. तर बघा ह्याच्यावरती वरदहस्त स्वामींची सुद्धा, म्हणजे वरदहस्त स्वामी आणि बसलेल्या स्वामींसाठी एकच सोफा आहे, फक्त कलर चेंज आहे. तुम्ही बघू शकता सुंदर कलर आहे बघा, लाल कलर, जसं की बघा मरून कलर, रेड कलर आणि बघा ह्याच्या दोन कलर मध्ये आपण छोटे मोठे दोन्ही बनवून घेतलेले आहेत. प्राइससाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे ताई. तर बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे बघा, काम वगैरे तुम्ही बघू शकता. संध्याकाळी स्वामींना आराम करण्यासाठी तुम्ही ह्याच्यावरती विराजमान करू शकता. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. बुकिंग नंबर पिन कर वैष्णवी, बुकिंग नंबर पिन करत आहे, त्याला मेसेज करायचा आहे. आणि खूप सुंदर अशी बघा स्वामींसाठी आपण सिंहासन 7 इंच मूर्तीसाठी बघा हे सिंहासन आहे, किती सुंदर वाटतं तुम्ही बघू शकता. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. बुकिंग नंबर पिन करत आहे, बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा स्वामींसाठी आपल्याकडे सिंहासन अवेलेबल आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, जेणेकरून बघा जो कलर हवा तोच कलर बुक करा. ह्याच्यामध्ये बघा एकूण 2 कलर आहेत, तुम्हाला कोणता कलर हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि ह्याच्यावर बघा लड्डू गोपालजींची, तुळजा भवानीची तुम्ही मूर्ती ठेवू शकता. खूप सुंदर बघा आपल्याला हे सिंहासन अवेलेबल आहे. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करा. बुकिंग नंबर पिन करा वैष्णवी. सीमाताई श्री स्वामी समर्थ. तर बघा ह्याच्यामध्ये 2 कलर तुम्हाला बघा छोट्या मोठ्यामध्ये तुम्हाला हे 2 कलर मिळणार आहेत. जो कलर हवा आहे त्यासाठी वरदहस्त स्वामींची मूर्ती आहे, त्या मूर्तीला नथ बसते का नाकात, आम्हाला घ्यायची आहे. नाही ताई, कोणत्याच मूर्तीला नाकात नथ बसत नाही, ती चिटकावी लागते. देवीचं रूप देण्यासाठी बघा क्ले मिळतो, त्या क्लेनं नथ तुम्ही लावू शकता. मूर्तीच्या नाकाला होल नाहीये कोणत्या स्वामींच्या.
तर ज्यांना ज्यांना हे सिंहासन आवडतंय वरदहस्त मूर्तीसाठी आणि बसलेल्या मूर्तीसाठी आणि 7 इंचाची ज्यांनी मूर्ती घेतलेली आहे, सगळ्या मूर्तीचे सिंहासन आपल्याला अवेलेबल आहेत. ज्यांना हवे आहे ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, लवकरात लवकर बुकिंग करा, कारण ऑलरेडी 60 ते 70 ताईंचं बुकिंग आहे बरं का, तरी तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना हे सिंहासन सुंदर असे हवे आहेत तरी लवकरात लवकर मेसेज करा. क्वांटिटी भरपूर आहे, तुम्ही बघितलेली आहे पूर्ण आपल्याकडे बघा 2 रूम भरल्यात क्वांटिटीने बरं का, कारण भरपूर त्यांचं बुकिंग आहे आणि क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेले आहेत. ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर हे आपल्याकडले स्वामींचे आसन, सिंहासन किंवा तुम्ही सोफा सुद्धा छोटासा म्हणू शकता. कसा वाटला कमेंट नक्की करा आणि ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. तर बघा हे 7 इंच मूर्तीसाठी सुद्धा आहे, 6-7 इंच ज्यांच्याकडे आहे हे बघा, ज्यांनी ह्या मूर्त्या घेतल्या त्यासाठी सुद्धा आपल्याकडे हे सिंहासन अवेलेबल आहे. ज्यांना हवे ते लवकरात लवकर मेसेज करा.